नमस्कार, माझं नाव नितीनकुमार भस्मे, पलूस, सांगली जिल्हा. कृष्णारी माऊली. आज निरमुक्कामी ज्ञानेश्वर माऊलींच्या चरणांचं स्नान होतं आहे. त्या निमित्तानं आज आमचे काही समाजबांधव, शिंपी नामदेव शिंपी समाजाचे काही समाजबांधव आम्हाला कळंबची इथे भेटले. आज वारीत प्रवास करताना एक चैतन्याचं वातावरण आम्ही अनुभवतो सगळेजण. ही वारी तशी सर्व साधू संतांची वारी मानली जाते, कारण आषाढी वारीसाठी अख्ख्या महाराष्ट्रातून, महाराष्ट्राच्या बाहेरून सर्व संत, सर्व देवगुणी संत पांडुरंगाच्या ओढीने, पांडुरंगाच्या भेटीच्या ओढीने आज पंढरपूरसाठी प्रस्थान करतायत. सर्वजण पायीवारी ज्ञानेश्वर माऊलींच्या बरोबर, गजानन महाराजांच्या बरोबर, निवृत्तीनाथांच्या बरोबर, आई मुक्ताईंच्या पालखीबरोबर सगळेजण मार्गस्थ होऊन हा सोहळा आनंदानं महाराष्ट्रभरातून पार पाडतायत. म्हणून याला सर्व साधू संतांची वारी समजली जाते. सर्व साधू संत, देवगुणी साधू संत पांडुरंगाच्या ओढीने त्यांच्या दर्शनासाठी निघालेत. आणि ही वारी झाल्यानंतर आषाढी वारी झाल्यानंतर चातुर्मास सुरू होतो. सर्व जसं इतर धर्मामध्ये जे पवित्र दिवस मानले जातात त्यापैकी आपला चातुर्मास समजला जातो. कार्तिकी एकादशीला जसे आज आपण सगळे संत, सगळे साधू संत परमेश्वराच्या ओढीने चालले आहेत, तशी भगवंताला सुद्धा साधू संतांच्या भेटीला जाण्याची ओढ निघते. आणि त्यानंतर कार्तिकी एकादशीला स्वतः देव पंढरपूरची पालखी आळंदीसाठी प्रस्थान ठेवते. तर असं मानलं जातं, आषाढी वारी ही सर्व साधू संतांची वारी आहे आणि कार्तिकी वारी ही स्वतः पांडुरंगाची वारी आहे. जसं आपण ज्ञानेश्वर माऊलींबरोबर चालतो आहे, तसं पंढरपुरातून जी कार्तिकी एकादशीनंतर पालखी निघते, तर आपण पांडुरंगाच्या बरोबरच इथं पायीवारी करतो. तर ही अशी दोन वाऱ्या आपल्या ह्याच्यामध्ये महत्त्वाच्या मानल्या जातात, जी आषाढी वारी आणि कार्तिकी वारी. तर कार्तिकी वारीला स्वतः भगवंत सर्व साधू संतांच्या ओढीने त्यांना भेटायला आळंदीला जातात. तिथं नयनरम्य सुखसोहळा होतो आणि त्रयोदशीला ज्ञानेश्वर माऊली समाधीस्थ होतात. अशा ह्या वारीचं हे महत्त्व आहे.